शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
15 मार्च 2024 आणि 19 सप्टेंबर 2024 या शासन निर्णयात शासनाने शिक्षक, पदवीधर शिक्षक आणि प्राथमिक मुख्याध्यापकावर केलेला अन्याय, सदर शासन निर्णयाचा चुकीचा अर्थ घेऊन वृत्तपत्रांनी प्रसिद्ध केलेले वृत्त. शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी पटसंख्येच्या आधारावर शिक्षकांची पदे निश्चित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सदर निर्णयामध्ये मुख्याध्यापक पदासाठी 150 विद्यार्थी संख्या निश्चित केली होती. मात्र या निर्णयाला राज्यभरातून विविध शिक्षक संघटनेचा तीव्र विरोध झाला. त्यामुळे शासनाने 19 सप्टेंबर 2024 रोजी फक्त माध्यमिक शाळासाठी म्हणजे इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या संस्थांना मुख्याध्यापक पदासाठी 100 विद्यार्थी असणे आवश्यक, तर पूर्वीच्या मंजूर पदात संरक्षण देण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या 90 असणे आवश्यक असल्याचे पत्र जारी केले. 19 सप्टेंबर 2024च्या या शासन निर्णयान्वये फक्त राज्यातील माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकांना दिलासा मिळाला असून राज्यातील माध्यमिक शाळेतील शिक्षक, पदवीधर शिक्षक, विशेष शिक्षक आणि प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना मात्र दिलासा बिलकुल न मिळाल्याने राज्यात विविध ठिकाणी विविध शिक्षक संघटनेकडून आक्रोश मोर्चा, विविध आंदोलने सुरू असून दिनांक 15 मार्च 2024चा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा अशी मागणी होत आहे. 15 मार्च 2024 आणि 19 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयान्वये राज्यातील प्राथमिक मुख्याध्यापक, माध्यमिक आणि प्राथमिक शाळेतील शिक्षक, पदवीधर शिक्षक यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबत दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी शिक्षक महासंघाने दैनिक जनमतच्या माध्यमातून वाचा फोडलेली असताना राज्यातील नावाजलेल्या एका वृत्तपत्राने सदर 19 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयाचा चुकीचा अर्थ घेऊन 12वीपर्यंतच्या संस्थांसाठी शिक्षण विभागाचा निर्णय जारी या मथळ्याखाली प्राथमिक मुख्याध्यापकासाठी देखील सदर निर्णय लागू असल्याचे वृत्त प्रसिद्धीस दिलेलं आहे. सदर शासन निर्णय आणि वृत्तपत्रातील बातमी यामुळे राज्यातील शिक्षक, मुख्याध्यापक संभ्रमात असून शासनाने दिनांक 15 मार्च 2024चा शासन निर्णय तात्काळ रद्द करून राज्यातील शिक्षक, मुख्याध्यापकांना दिलासा द्यावा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.